लेने गए तो चार दुकान फिरती है, वो तो पेट को खाने का है.
हाँ ना, मेरे को खाने का.
सबका थोड़ा थोड़ा टेस्ट लेंगे, बाद में फाइनल करेंगे ये होटल में खाएंगे.
हम्म हाँ
कपडे चार दुकानामध्ये उघड दाखवते ना, तिकडं खायला देतील का तुम्हाला? चार हॉटेलमध्ये वेगळं वेगळं कसं खायला देणार आहे?
देते ना.
मी थोडं खाऊन बघते, आवडलं तर खाईल पोट भरून असं म्हणतात का?
हाँ हाँ, मग तू यूट्यूबचं दाखवू काढते ना, मग यूट्यूब के दो चॅनल आहे म्हणा, दोन ताट देतील त्याने.
हम्म. हा का?
हम्म.
बोला बोला.
खरं ये स्टैंड लेके आता है पीछे से, मैं स्टैंडर्ड कैमरा का प्रॉब्लम तो इसको एक ताट फ्री.
हाँ क्या हुआ? हाँ हाँ
ये बूटा फेकून दे रे कचऱ्यामध्ये, वास मारेल.
मुझको शरीफों से लगता था डर, सबको पता था।
नहीं जाना, नहीं जाना,
मम्मी आज चलना. गाइस, मम्मी राजभोग थाली का एक भी वीडियो नहीं भेजी तो आप अनसब्सक्राइब कर देना वीडियो को. हाँ,
नहीं जाने का. तू यूट्यूब पे बोल, किधर भी बोल, नहीं जाने का है राज.
अनसब्सक्राइब कर दो गाइस, अनसब्सक्राइब. हर चैनल हम सब्सक्राइब करो, अनसब्सक्राइब.
नौटंकी. तुम्हाला वाटत असेल हे मुलं का एवढं रडताय, तर ह्यांना जायचं आहे बाहेर जेवण्यासाठी. कारण आता उन्हाळ्यामध्ये गावी तर गेलेलं नाही आहे, घरीच आहे आम्ही नाशिकमध्येच. तर आता ह्यांना टाईमपाससाठी कुठंतरी बोर होतं आहे, मम्मी बोर होतं आहे, बोर होतं आहे, तर आज त्यांना जायचं आहे बाहेर राजभोग थाली खाण्यासाठी. तर आपण तिकडं जाणार आहे, पण थोडं घरचं आवरून जावं लागेल ना, पण पोरं ऐकत नाही. आणि एकतर जायचंच नव्हतं मला, कारण त्यांच्या पप्पाला कसं जेवायचं नाही आहे बाहेरचं दुसरं काही, म्हणून माझं काहीच मूड नव्हतं जायचं जायचं म्हणून. पण मुलांना जायचं होतं, मुलांना गेलं की मग पप्पा जावंच लागणार, पप्पा गेले की मम्मी जावंच लागणार आहे, त्याच्यामुळे मग त्यांचं ह्याच्यासाठी गेलो होतो. आता हे बघा कपडे चेंज करता येतं, एवढं लहान होऊन एवढं लाजतोय हा, म्हणून मी मुद्दामून शूट केलं. तर त्याचा भाऊ बघत त्याला कसं प्रोटेक्ट करतं, असं भावाभावामध्ये प्रेम असतो लहानपणात. <laughs> आणि सगळे ह्यांची तयारी चालू आहे, चेंजिंग वगैरे करायचं आहे. पण माझे तर एवढं लवकर होणार नाही, कारण मला चहा बनवायचं आहे, भांडे आवरायचे आहेत, घर झाडायचं आहे, कपडे काढून घडी करून ठेवायचे आहे, त्याच्यानंतर मग मी आवरणार आहे. तर हे मुलं किती खुश दिसत आहे तुम्हाला दिसून येत असेल, कारण आम्ही जास्त काही बाहेर जात नाही जेवायला वगैरे. आता त्यांच्यासाठी आणि माझा भाऊ पण आलेला आहे म्हणून एरवी आपण जाण्यात काही वेगळं अर्थ असतो, पण कोणी आलं आणि त्यांच्यासोबत गेलं की मग एक थोडंसं वेगळं होऊन जातं. आम्ही आम्ही कधी जाऊन बाहेर जाऊन जेवण येत येत नाही, कारण मला काही तेवढं ते आवडत नाही. पण आता सगळी कामं झाले, आता म्हणलं की तयार व्हावं. तर सर्वात जे महत्त्वाचा प्रॉब्लेम असतो ना, मोस्ट इम्पॉर्टंट सगळ्या लेडीजचा तर असतो की काय नेसायचं, कपडे काय नेसायचे, माझ्याकडे कपडेच नाही आहेत. तर तोच माझा बी प्रॉब्लेम होता, कारण ड्रेस माझ्याकडे भरपूर आलेले आहेत आता, पण त्याला अल्टर करावं लागणार आहे, अल्टर एक पण केलेलं नाही आहे. हा निवडला मी ब्लॅक, त्याच्यामध्ये एकदम छान असं कुर्ता आणि त्याला पॅन्ट आहे, पण एकदम भारी असं हा डिझाईन आहे, पॅटर्न आहे, कलर कॉम्बिनेशन आहे. हे बघा किती छान दिसतंय. पण ह्याचं सर्वात मेन काय की ह्याला अल्टर केलेलं नाही आहे, तो एकदम ढागाळ ढागाळ फकीरसारखा दिसत होता असं माझ्या मिस्टर आणि माझ्या भावाने सांगितलं, कारण त्याला अल्टर करायचं, अल्टर केल्यावर एकदम मस्त पीस दिसणार आहे तो. मग मी हे नेसले, ते चेंज केला, त्याला म्हणले की चांगलं दिसत नाही कारण खूपच लूज आहे ते, त्याला फिटिंग करावी लागणार आहे. कमी हाईट असले की असे प्रॉब्लेम येतात, कमी हाईट असलं की मग त्याला अल्टर केल्याशिवाय आपल्याला ड्रेसेस घालता येत नाही असे. आता हा एक फिटेड होता ड्रेस म्हणून तेवढंच की म्हणलं की ठीक आहे ह्याच्यामध्ये तेवढं काही नाही, हा पण अल्टर करायचा आहे, पण मग ओके ओके वाटत होता हा, म्हणून हा घातले मी तसं. तसे आहे जुने, पण जे नवीन असतात ते एक्साइटमेंट असते ना आपल्याला नवीन ड्रेस घालून जायचं आहे असं. मग हा आता आहे बेबी पिंक कलर, एकदम लाईट कलर आहे, पण ह्याची पण भीती वाटत होती, एवढं लाईट कलरची कपडे मी कधी घालत नाही जास्त, कारण मी ते घाण व्हायची मला भीती वाटून जाते. मग कसं दिसते मी मला नक्की सांगा, बेबी पिंक घालून ड्रेस बेबीसारखी दिसते का नाही. <laughs> तर आता सगळेच खुश आहेत, त्याच्यामुळे मग मी तरी कशाला नाराज आहो, जाणार तर आहेच कसंही, पैसे तर जाणारच आहे, खाणारच आहे, मग थोडं आपण पण खुश होऊया. आणि आता मी सगळं घरातलं आवरून सगळं माझं पण आवरलेलं आहे आणि आता आपण जाऊया राजभोग थाली खाण्यासाठी. पण जाऊन थोडंसं मला हे वाटलं पुढे बघा काय आहे, तुम्ही पण एकदा गेलं तर त्याच्या आधी हे गोष्टी जरा विचार करून तुम्ही प्लॅन करा तुम्हाला जायचं असेल तर. आता हे जे व्हिडिओ काढत आहे माझी मुलं नाही काढत हे असं व्हिडिओ, माझ्या जे भाऊ आहे तो त्यांनी कॅमेरा धरलेला आहे, मग तो काढत आहे. आणि पार्किंगमध्ये उबर बुक केला होता ऑटो, कारण एवढे जण बाईकवरती येणार नाही म्हणून उबर ऑटो बुक केला आहे. मग तोपर्यंत आम्ही इकडं पार्किंगमध्ये टाईमपास करतायत.
हे बघा आमच्या मैत्रिणी.
हे आहेत माझे फ्रेंड्स जे उगं बसलेले आहेत असं. संध्याकाळी आम्ही गेलो होतो साडेसहा सात वाजता असं, आणि त्या दिवशी मला स्वयंपाकाला होती सुट्टी, म्हणून मी मस्त टाईमपास करत आहे.
हाय कर सार्थक, हाय कर.
आता आम्ही बसलेलो आहे ऑटोमध्ये, उबरवाला आलेला आहे, तो एकदम चांगलं असं वाटतं, म्हणजे कुठेही जाऊन असं हे करायची गरज नाही आहे. आणि उबरचं मला फॅसिलिटी खूप आवडलं मला, आणि त्याचे चार्जेस पण तेवढे नसतात. इव्हन मला असं वाटतं जे लोकल ऑटोवाले असतात ते जास्त चार्ज करतात रादर दॅन उबर. उबरची एक आपली म्हणजे आपल्याला ही फॅसिलिटी पण आहे की आपल्याला डोर टू डोअर सर्व्हिस तो आपल्याला देतो, म्हणजे जस्ट आमच्या जे बिल्डिंग आहे त्याच्या फ्रंट रोडलाच तो थांबवतो, म्हणजे बिल्डिंगच्या गेटलाच. हा एक चांगली फॅसिलिटी आहे आणि तेही कमी चार्जवरती. तर मला खूप आवडतो उबर. मग कधीही असेल तर मग आता ऑटो शोधत जात नाही आम्ही, उबर बुक करतो. आणि आता हे बघा आलेलं आहे आम्ही. संध्याकाळचं एकदम छान छान असं वातावरण वाटत आहे. उन्हाळ्यात तर संध्याकाळ म्हणजे एकदम छान, कारण दिवसभर खूप तापलेला असतो ना, मग ऊन छान वाटतं थोडंसं संध्याकाळी. आणि आम्ही आलेलं आहे राजभोग थाळीसाठी. ह्याच्या आधी पण मी राजभोग थाळीचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, यूट्यूबवर आहे. समीक्षाच्या बड्डेला आम्ही गेलो होतो राजभोग थाळीसाठी, पण त्या दिवशीचा मेनू वेगळा होता आणि आजचं जे मेनू आहे ते वेगळं होतं. ऑलमोस्ट एक वर्ष असं काहीतरी, एक वर्ष नाही झाले अजून, जूनमध्ये एक वर्ष होतील. तर पण इकडं रोजचं जे मेनू आहे ते वेगळं वेगळं आहे. आधी गेलं की हे बघा, हे थोडंसं ना जिरा पाणी देतात तुम्हाला. म्हणजे हा जे पाणी असतो ना त्याचा टेस्ट एकदम भारी असतो. असं वाटतं की फक्त हाच पित राहावा, कारण ह्याचा टेस्ट जे पाणीपुरीचं पाणी असतो ना आपलं तसं असतं, सेम सेम तसंच असतो, फक्त तिखट नसतो. आणि हा जे आता हे वेटर सर्व करत आहे तो आहे ताक. आधी तुम्हाला ताक देतील, आधी मग जिऱ्याचं पाणी देतील, म्हणजे तुम्ही आधी पि पाणी पिऊन पोट भरून घ्या आणि नंतर जेवण कमी जेवा <laughs> असं असतो. पण हां, जिऱ्याचं पाणी एक डायजेशनसाठी चांगलं असतो, म्हणजे ह्याच्यानंतर जे आपण जेवणार आहे तो इझिली डायजेस्ट व्हायला पाहिजे म्हणून असं पण असू शकतो.
ये वो मेरा है.
हॉटेल दिसण्यासाठी खूप छान आहे, म्हणजे खूप छान नाही नाही म्हणणार आहे मी ह्याला, ओके ओके आहे, चांगलं आहे, म्हणजे खराब पण नाही आहे आणि बेस्ट पण नाही आहे, वर्स्ट पण नाही आहे आणि बेस्ट पण नाही आहे, ओके क्वालिटी आहे.
ये मेरा यहाँ
डेकोरेशन जर आपण पॉईंट ऑफ व्ह्यूनी जर बघितलं तर. आणि मी म्हणलं की थोडंसं पाणी पिऊ, कारण मला तो जिऱ्याचं पाणी आवडतं, छान वाटतं एकदम, असं असं वाटतं पाणीपुरी खायची फिलिंग येते त्यावेळेला आपल्याला. आणि ताक आहे तर ते पण मी थोडंसं टेस्ट करणार आहे आता. ताक पण ठीक ठीक आहे, पण जिऱ्याचं पाणी ताकपेक्षा थोडंसं चांगलं आहे. आणि आता आम्ही दोघी पिलेले आहे आणि मुलं तर असे वाट बघत आहे की जसं आपल्याला नाही का मुलं कधी कधी असं करतात, कधी खाल्लं का नाही असं करतात. हे आहे माझा भाऊ जो गावाकडून आलेला आहे आणि त्याच्यासोबत आम्ही आलेले आहे. लोणचं आहे, त्याच्यामध्ये पापड आहे, किती कांदे जे आपण देतोच आपण नॉर्मली सगळ्या हॉटेलमध्ये देतातच. फ्लावरची भाजी आहे. आता हे आहे दाल बाटी. तो दाल बाटी आहे ॲक्च्युली तो मला नंतर कळालं जेवण झाल्यानंतर. मी म्हणले हे काय आहे म्हणून त्यांना विचारले तर ते दाल बाटी म्हणून असं सांगितलं. ॲक्च्युली दाल बाटी जे असतो आपण कालवून वगैरे करताना ते ऑलरेडी मिक्स करून तुम्हाला दिलेलं आहे, त्याच्यामुळे तो जज करायला थोडंसं हे होऊन गेलं, कारण आम्ही दाल बाटी काही बनवत नाही, मला काही येत नाही ते, त्याच्यामुळे मला लवकर कळालं नाही. आणि पता नाही माहिती नाही काय काय वेगळे वेगळे आयटम होते त्यांचे, पण मला ह्या वेळेचा जे मेनू आहे मला बिलकुल अजिबात आवडलं नाही. ह्याच्यामध्ये फक्त चांगलंच एक होतं, ते थोडंसं दालबाटी मला आवडलं होतं आणि शेवयाची खीर एवढी आवडली होती. हे आहे पनीरची भाजी. भाज्यासाठी वाट्या खूप आहेत म्हणजे, आणि ते पण थोडं थोडं सर्व करता, म्हणजे तुम्हाला जे आवडलं ते तुम्ही नंतर तुम्ही मागून घेऊ शकता. अनलिमिटेड थाळ असते. टू फिफ्टी रुपीज चार्जेस आहे ह्याच्यामध्ये, एक थाळीला तू दोनशे पन्नास रुपये आहे. ही पनीरची भाजी आहे. ही जी आहे ते गट्टेची भाजी काहीतरी होती, ही बटाट्याची भाजी आहे, ही पनीरची आहे आणि हा आहे फ्लावरची भाजी. आता ह्याच्यानंतर इकडे दोन कढी आहेत. एक आपल्याला नॉर्मल जे वरण असतो तो नॉर्मल वरण पण त्यांचं थोडंसं गोड गोड असतो. आता ही आहे ही कढी, शेवयाची खीर आहे बघा, खूप छान असं शेवयाची खीर, तीच मला आवडली, ती शेवयाची खीर आहे. आणि इकडे एका वाटीमध्ये आता कढी देतील. इकडे शिरा शिरा टाईप आहे, हा शिराच आहे म्हणजे त्याला बोलू शकतो आपण, पण शिराचा तो काही टेस्ट येत नव्हता. हा शिरामध्ये त्याच्यामध्ये थोडंसं पायनॅपल फ्लेवर त्यांनी ॲड केला होता.
चांगला होता शिरा, पण तेवढं मला काही ते आवडलं नाही. आणि पोळी, छोटीशी पोळी दिली होती, पापड होता, तिकडे कढी दिलेला आहे एक, हे बघा हे वरण आहे आणि एक गोड कढी म्हणून असं दिलं होतं. तो आता महाराष्ट्रीयन, आपण महाराष्ट्राचे तर आपल्याला गोड पदार्थ आवडत नाही. तो कसं राजभोग थाळी म्हणजे राजस्थानी टाईपमध्ये त्यांना मग कसं प्रत्येकामध्ये गोड गोड आवडतं त्यांना. आणि हे आहे पुरणपोळी. ही जी छोटीशी तुपामध्ये बुडलेली दिसते ना ती पुरणपोळी आहे. छोटीशी पुरणपोळी, एकदम पुरी एवढी पोळी होती ती, मला बघूनच हसू येत होतं. आणि त्याच्यानंतर फुलके होते आणि उडदाचे पापड होते, ते पण भाजलेले, जे की मला अजिबात आवडत नाही. मला उडदाचे पापड तळलेले आवडतात. तर माझ्या भावांना सांगितलं की एक दोन फोटो काढून दे. मग पटकन आम्ही एक दोन फोटो काढलो, कारण आ आजूबाजूचे सगळे लोकं जेव्हा मी व्हिडिओ काढत होते तर ते पाहत होते मला, मग थोडंसं एक ऑकवर्ड मला वाटत होता. आणि तिकडे जेवणाच्या वेळेला ना जे स्टाफ आहे ते खूप समोर डोक्यावर थांबल्यासारखं थांबतात नाही, मला अजिबात आवडत नाही, थोडंसं ऑकवर्ड वाटतं. हा एक जण थांबा, तुम्हाला असं वाटत असेल की काय आणायचं आहे तर एक जणांना थांबवा, मग ते समोरच्याला बोलू शकतात की नाही हे आणा तुम्ही, हे आणा म्हणून. असं सगळ्याच्या सगळे समोर थांबतात, खूपच ऑकवर्ड वाटतं, म्हणजे आपल्याला जेवा का नाही जेवा तेच कळत नाही. आणि शिरा टेस्ट करणार आहे मी, छान झालेला आहे, एकदा टेस्ट केलेला आहे, आता परत एकदा बघा असं. आणि मसाला भात, तीन प्रकारचे भात असतात ॲट the end, सगळं तुमचं झाल्यावरती तुम्हाला जर भात घ्यायचा असेल त्याच्यामधलं एकही भात मला आवडलेला नाही. एक भात होता त्याच्यामध्ये जे फक्त बेबी फूड ज्याला आपण म्हणतो ना, एकदम एक वर्षाच्या खालीचे जे मुलं असतात, एकदम छोटे लेकरं, त्यांना खाण्यासाठी, म्हणजे फक्त त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि भात, तांदूळ एवढंच होतं. दुसरं एक भात होता त्याच्यामध्ये नुसतं मसाला भर भरून टाकलेला होता, म्हणजे एक नॉर्मल पर्सनसुद्धा ते खाऊ शकणार नाही असं. आणि तिसरा एक होता तो साधा भात होता, जिरा राईस ज्याला आपण म्हणतो. तर मला काही तेवढं आवडलं नाही. तर तुम्ही जर जात असाल राजभोग थाळीला तर काही प्लॅन करून जा. आता जेवण झालेलं आहे पोट भरून, मग म्हणलं की फोटोशूट करायलाच पाहिजे आहे का नाही. आपण जिकडे गेलो तिकडं फोटोशूट करायला विसरत नाही. तर एकदा जाण्याच्या आधी नक्की विचार करा, नाहीतर पश्चाताप होऊन बसेल तुम्हाला. लाईक, शेअर, सबस्क्राईब. चला आता घरी जाऊया.